भंडारा नजीकच्या पहेला येथील ग्रामपंचायत सभागृहात स्थानीय ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्र पहेला यांच्या संयुक्त विद्यमाने कोरोना योद्ध्यांचा सत्कार आरंभ सोहळा व वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी सत्कार मूर्ती संजय भांबोरे म्हणाले की जन्माला आलेला प्रत्येक माणूस स्वतःचे पारिवारिक जीवन जगतो, पण कोरोना काळात ऑक्सिजनच्या अभावाने अनेकांचा मृत्यू झाला. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून पैसे व्यर्थ घालवण्यापेक्षा सेवाभावी दूरदृष्टीतून दुसऱ्या परोपकारांसाठी प्रेरित केले व वृक्षारोपण करून सृष्टी सौंदर्य फुलवले तर भविष्यात प्रसन्न पर्यावरण निर्माण होईल व ऑक्सिजनच्या अभावाने कोरोना मृत्यू होणार नाही असे प्रतिपादन केले. याप्रसंगी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ Maharashtra राज्याचे उपाध्यक्ष पंकज वानखडे, Vidarbha सरचिटणीस शेखर बोरकर, भंडारा जिल्हाध्यक्ष डॉक्टर देवानंद नंदागौडी, उपाध्यक्ष सूरज गोंडाने, जिल्हा सचिव सैनपाल वासनिक, जिल्हा कोषाध्यक्ष प्रवीण भोंदे, सामाजिक कार्यकर्ते कुलदीप गंधे, पवनी तालुका अध्यक्ष प्रशांत शहारे आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. प्रवीण भोंदे, Vidarbha न्यूज, भंडारा.